नमस्कार, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. पंढरीच्या विठुरायाचे सुंदर भजन ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद. पंढरीला जाऊया, विठ्ठलाला पाहूया. पंढरीला जाऊया, विठ्ठलाला पाहूया. विठू नामामध्ये दंग होऊया, पंढरीला जाऊया. हो हो, जग उद्धरण्या अवतरला पंढरीनाथ. दुरून दुरून भक्त येती रोज मंदिरात. भजन पूजन करीती ध्यान, भजन पूजन करीती ध्यान. आपणही दर्शन त्याचे घेऊया, पंढरीला जाऊया, विठ्ठलाला पाहूया. पंढरीला जाऊया, विठ्ठलाला पाहूया. विठू नामामध्ये दंग होऊया, पंढरीला जाऊया. चंद्रभागे काठी सुंदर विठ्ठलाचे मठ, श्रद्धेने भक्त करीती पूजा पाठ. चंद्रभागे काठी सुंदर विठ्ठलाचे मठ, श्रद्धेने भक्त करीती पूजा पाठ. लावू धूप दीप ध्यान करू खूप, लावू धूप दीप ध्यान करू खूप. विठ्ठलाचे गुण गान गाऊया, पंढरीला जाऊया, विठ्ठलाला पाहूया. पंढरीला जाऊया, विठ्ठलाला पाहूया. विठू नामामध्ये दंग होऊया, पंढरीला जाऊया. विठ्ठलाची भक्तावरी अति खूप माया, आपुल्या भक्तांना देतो हा शीतल छाया. विठ्ठलाची भक्तावरी अति खूप माया, आपुल्या भक्तांना देतो हा शीतल छाया. हा दर्शन देतो धरून नेतो, दर्शन देतो हा उद्धरून नेतो. चला त्याच्या चरणाशी राहू द्या. पंढरीला जाऊया विठ्ठलाला पाहूया. पंढरीला जाऊया विठ्ठलाला पाहूया. विठू नामामध्ये दंग होऊया. पंढरीला जाऊया विठ्ठलाला पाहूया. विठू नामामध्ये दंग होऊया. विठू नामामध्ये दंग होऊया. जय हरी विठ्ठल. धन्यवाद.